18 मे 2025 रोजी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बोराडी येथील देवमोगरा माता मंदिर व राम मंदिरात डल्ला मारल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. तालुक्यात घरफोडी, दुचाकी चोरी, शेती साहित्य चोरीच्या घटना घडत असताना मंदिरातही चोरी करून अज्ञात चोरट्यांनी हजारो रुपयांचे चांदीचे दागिने व रोकड लंपास केल्याचं प्रथमदर्शनी आढळून आलंय. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मंदिराची पाहणी केली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 18 मे 2025 रोजी रात्रीच्या वेळी अज्ञात चोरट्यांनी बोराडी येथील देवमोगरा माता मंदिरात प्रवेश करून गाभाऱ्याचा दरवाजा तोडून देवमोगरा मातेच्या मूर्तीवरील चांदीचे दागिने व दानपेटीतील रक्कम, तर गावातील श्रीराम मंदिरावर देखील हात साफ करीत दानपेटीतील हजारो रुपये चोरून नेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मंदिरात चोरीच्या घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदारांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी श्वान पथक आणि फॉरेन्सिक पथकाला देखील पाचारण करण्यात आलंय. पुढील कारवाई तालुका पोलिसांकडून सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.